आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24 तास. आज दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथे डिजिटल पत्रकार प्रशिक्षण शिबिर संपन्न. सदर बातमी अशी की कारंजा येथे मुलजी जेठा नगर परिषद शाळा येथे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. वाढता डिजिटल मीडियाचा प्रभाव पाहता भूमिपुत्र डिजिटल पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आणि परिवर्तन शिक्षण मंडळ व बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने या प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आजचा डिजिटल पत्रकार हा पत्रकारितामध्ये त्याला सर्व बाबी माहिती होऊन साक्षर व्हावा हा उद्देश मनाशी बाळगून भूमिपुत्र डिजिटल पत्रकार संघाचे विदर्भ अध्यक्ष श्री शेषराव चव्हाण यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक मुख्य संपादक, संस्थापक, निर्माता, दिग्दर्शक गजेंद्र ढगे यांची उपस्थिती दर्शनीय होती, तर प्रमुख उपस्थिती श्री संतोष कोल्हे यांची होती. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पमाला अर्पण करून झाली. आयोजकांच्या वतीने श्री रामधन जाधव यांनी श्री गजेंद्र ढगे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात, तर संतोष कोल्हे व श्री शेषराव चव्हाण यांचेही प्रतिनिधींनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रशिक्षण कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री रामधन जाधव यांनी केले, तर आभार प्रमोद देवळे यांनी केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गजानन वरघट यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री रामधन जाधव, श्री गजानन वरघट, श्री विजय डोंगरे, गणेश भागवत, हरिचंद्र चव्हाण, तुषार ठोकणे, अब्दुल समीर, शैलेश तायडे, प्रतीक ताजने आदींनी प्रयत्न केले असून या कार्यक्रमाला वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ जिल्ह्यातील पत्रकार बंधू मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सांगतो, या 7 महिन्यात, या सातवाच महिना चालू आहे ढगे सर आपल्या, सहावा सातवा महिना चालू आहे. आज एवढी प्रतिष्ठा आहे सर, तुम्ही जर दारात जाऊन विचारलं तर रामधन जाधव पत्रकार जर म्हटलं तर खरोखर छाती भरून येते. किती महिन्यात? फक्त 7 महिन्यात. ही किमया कोणी केली? चव्हाण सर आणि ढगे सर. समजून घे म्हणे, तू माझ्या गावाजवळचा आहे, डिजिटल मीडिया समजून घे म्हणे, वेल क्वालिफाईड आहे. खरोखर दोन वेळा आलो तिथं, नका सर म्हटलं, मला याच्यात पाडूच नका तुम्ही. मी एका राजकीय क्षेत्रात आहे, एका बलाढ्य पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे, मला समाजकार्य त्या संदर्भातून करायचं आहे. चव्हाण सरांनी मला वेळोवेळी सांगितलं की रामधन, तुझं समाजकार्य राजकारणातून होत नाही, एवढं तुला मी इतकं सांगतो म्हणे. दोघंच होतो आम्ही. म्हटलं सर, समाजकारण कशातून होईल? ऐकण्यासारखी गोष्ट आहे, थोडं लक्ष देऊ नाही का? समाजकारण म्हणे तुझं फक्त पत्रकारितेत होते. पण आज मला असं वाटते, जबरदस्तीनं आलो चव्हाण सरांकडे. सर म्हटलं, मला पत्रकार व्हायचं आहे. अरे म्हणे, का बरं? म्हणे, ढगे सरांना फोन लावतो मी. बोलले सर, लावला ढगे सरांना फोन. हो म्हणे, दारव्यातला रामधन जाधव राजी झाला म्हणे आणि मलाही नंबर द्या म्हटलं ढगे सरांचा. मी ढगे सरांना फोन लावला. सर म्हटलं, नमस्कार, रामधन जाधव बोलतो म्हटलं. सर मला ओळखत होते. मी ऑलरेडी क्रीडापटू आहे. वस्तुस्थिती सांगायचं म्हणजे मी district, division, state, national, open national kabaddi खेळलेलो आहे. माझं तीन जिल्ह्यात नाव आहे, वाशिम, यवतमाळ, अकोला. माझा परिचय. मग ढगे सरांना फोन केला. ढगे सर म्हणे, व्हेरी गुड म्हणे, या म्हणे, तुमचं I card काय आहे ते, तुटपुंजी जे काय फीस आहे ते भरली आणि माझा फोटो वगैरे पाठवला आणि ढगे सरांनी माझं ID बनवून लगेच मला पाठवून दिलं. आता पत्रकारिता करायची कशी, समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. मग गाईडलाईन कोणाची घ्यायची? ढगे सरांची घेतली तर ढगे सर फोनवरच गाईडलाईन दिली, अशा असं करा. वस्तुस्थिती लागते ना आपल्याला, ग्राउंड लेवलवर कसं मला रिपोर्टिंग करायचं आहे, कसा मला कॅमेरा फिरवायचा आहे, कशी बाईट घ्यायची आहे. हिंमत होत नाही, पण बाईट तर घेणं आहे, मी पत्रकार आहे. मग उभा राहून मी कमीत कमी दोन शब्द बोललो पाहिजे, ही माझ्यात हिंमत आली पाहिजे. मग आता कसं करायचं? पहिलीच बाईट घ्यायची. सर, मोठेपणा नाही करत, मी चव्हाण सर होतो. नेलं, बाजारहोळीत गेलो. बाजारहोळीत एक डिजिटलवाला होता, ग्राउंड लेवलवर ड्रायव्हर काम करणार, बहुजन आवाजवाला. जाधव भाऊ म्हणे, तुम्हाला मी मार्गदर्शन करतो, चला चला म्हणे, एक बातमी. गेलो सर बाजारहोळीत. बाजारहोळीत गेलो, ते म्हणे, मी जसं करतो तसं तू कर. म्हटलं, झालं, मी काही कॅम्प्युटर माइंड नाही माझं की डायरेक्ट तुम्ही जे 3 मिनिटाचं बाईट करता, आपल्या कॅमेरासमोर बोलतात, ते तर मला बोलता
त्यांना कशा प्रकारे समाजामध्ये जाऊन समाजाचे प्रश्न जनतेसमोर, शासनासमोर मांडायचे, कशा प्रकारे आपण कॅमेरा चालवायचा किंवा प्रश्न दुसऱ्यासमोर मांडायचे, ते आपण सर्व खुलासा, सर्व माहिती आपले मुख्य संपादक गजेंद्रजी ढगे सर, फिल्म निर्माता, डायरेक्टर, अभिनेता आणि परिवर्तन न्यूजचे सर्वेसर्वा हे आपल्याला सखोल माहिती देतील अशी त्यांना विनंती करतो.
तुम्ही आता काय माफियांच्या विरोधात सुद्धा तुम्ही एखादी न्यूज दिली किंवा असंघटित घटक जर जागा झाला तर तुमच्यावर ते असंही होऊ शकतं. पण आताच्या पत्रकारांना ते सर्च ऑपरेशन जुने होते, ते इथं पेन लावणे वगैरे, ते पत्रकार बघितले का तुम्हाला? प्रिंट मीडियाचे पत्रकार असायचे त्यावेळेस, पिक्चरमध्ये दाखवायचे नाही का आपल्याला ते, नाही का? त्याला कोणतं ऑपरेशन म्हणायचं त्याला? स्टिंग ऑपरेशन, बरोबर ना? स्टिंग ऑपरेशन म्हणजे त्याच्यात हे लपून जाणे, मग तो कॅमेऱ्याचे फोटो काढणे, मग त्याचे ते हे करणे, बरोबर ना? ते पत्रकार आलेले नाही आता, हे तुम्ही डिजिटल झालेले आहेत. त्याच्यामुळं कष्ट त्यांनी केले, ते आपले मोठेच भाऊ आहे, बरोबर की नाही? ते मोठे भाऊ आहे, पण ते आपल्याला मोठे लहान भाऊ बंधू मानले पाहिजे, हेही लक्षात घ्या.
याच्यातली बगळा आणि कावळ्याचं लय भांडण आहे, ते मी सांगणार आहे पुढे, आहे का नाही सर?
तर मला हेच सांगायचंय की जे रामधन भाऊनी करून दाखवलं, शेषराव भाऊनी करून दाखवलं, गजानन भाऊनी करून दाखवलं, तसं सर्व पत्रकारांनी आपापले त्यांची एक बातमी आहे 1 लाखाच्या जवळपास जाते. 1 लाखांच्या घरात गेलेलं रामधन जाधवांचं नाव not a joke. मग तसं तुम्हाला करायचंय. डोंगरे सर आपल्याशी जुडलेले, असे व्यक्तिमत्व आपल्याशी जुडलेले, यांचे काही आपल्याला विचारांचा उपयोग होईल का आपल्या टीमला, तेही आपल्याला विचार करायचा आहे. आणि मी काही जास्त याच्यावरती बोलणार नाही, फक्त मी सांगणार तुम्हाला हेच सांगितलेलं आहे की कोणाचा ना कोणाचा आपण आदर्श घेतल्याशिवाय आपण पुढे जाणार नाही. म्हणजे जस्ट मी सांगतो, जर यांचं जर आपण उदाहरण घेतलं, म्हणजे रामधन जाधवांनी जर अशा बातमी देते, कसं कव्हर करतात, तुम्ही एकमेकांची बातमी पहा ना, तुम्ही स्टडी करा. ते म्हणतो भागवत सरांनी बातमी घेतली, भागवत सरांची बातमी मी का नाही पाहावं? आपल्या जेवढ्या पत्रकारांनी पूर्ण सर्व पत्रकारांची बातमी एकमेकांनी पाहा.
नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या कारंजा लाडमध्ये मुलजी या ठिकाणी माननीय म्हणजे ज्यांना या कार्यक्रमाची प्रस्तावना केली असे आमचे संपर्क प्रमुख भूमिपुत्र पत्रकार संघ माननीय रामधन जाधव यांना या कार्यक्रमाची प्रस्तावना केली आणि अतिशय सुंदर शब्दात त्यांना कार्यक्रमाचं जे आखणी होती, नियोजन होतं, ते त्यांना आपल्याला सांगितलं. त्याबद्दल आयोजकाच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. तसेच आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय संतोष कोल्हे, जे प्रसिद्ध प्रमुख पश्चिम महाराष्ट्र भूमिपुत्र पत्रकार संघ उद्योजक, यांना सुद्धा प्रमुख उपस्थिती आपल्या कार्यक्रमाला दर्शवली आणि त्यांनी सुद्धा आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं. आयोजकाच्या वतीनं मी त्यांचं सुद्धा आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक माननीय आभार मानतो आणि तसंच या कार्यक्रमाची ज्यांनी अध्यक्षता केली, आपण मोलाचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी गेल्या हप्त्याभरापासून आपल्यात एक म्हणजे प्रेरणा होती, ऊर्जा भेटावी म्हणून आपण ज्यांचं मार्गदर्शन आणि या कार्यक्रमाची अध्यक्षता ज्यांनी केली, ज्यांच्यापासून आता आपण परत प्रेरणा ऊर्जा घेऊन मैदानात उतरणार आहोत आणि आपलं मोलाचं जे कार्य आहे, जे पत्रकार आहे, स्वाभिमानी पत्रकार आहे आणि विशेष म्हणजे भूमिपुत्र ज्या भूमिपुत्रानुसार पत्रकार संघात आपण प्रवेश केलेला आहे, त्या भूमिपुत्रासाठी आपण जे काम करणार आहोत, तर सर्वजण अशा अपेक्षा करतो की माननीय गजेंद्र ढगे सर, मुख्य संपादक तसेच अभिनेता, दिग्दर्शक, संस्थापक, भूमिपुत्र पत्रकार संघ पुणे यांचा आपल्याला लाभलेला आहे. आपण नक्कीच ऊर्जा घेऊन परिवर्तन न्यूज 24 याचं काम वाढवूया आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगला दबदबा आपण निर्माण करू आणि प्रत्येक पत्रकाराचं एक वर्चस्व असलं पाहिजे, एक दबाव असला पाहिजे, एक तहलका असला पाहिजे, असं आपण त्यांचं म्हणजे परिवर्तन न्यूज 24चं कार्य करू आणि सरांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे, त्याबद्दल आयोजकाच्या वतीनं मी सरांचं सुद्धा आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथं संपन्न झाला, संपला असं आयोजकाच्या वतीनं मी जाहीर करतो. तसंच परत एक सूचना आहे, आता इथून आपल्याला
शिवार, हॉटेल शिवार,
हॉटेल शिवार बायपासवर शेतकरी निवासच्या समोर आहे, मंगरुळपीर रोडवर, तर तिथं आपल्याला जायचं आहे.
मंगरुळपीर रोड.
तर सर्वांना.